आपण सगळे अहिराणी पट्टीतले लोक आहेत. आपण आपल्याकडे पाहुणे आले तर कसं करतो? नमस्कार, कसे आहात? आदिवासी लोक काय करतात? वारलू छे काय पांढऱ्यावे? पांढऱ्या म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे? अं, राजस्थानी काय बोलतात? घणी खम्मा घणी. आणि तिकडून उत्तर येतं, घणी खम्मा. गुजराती लोक कसे करतात? राधे राधे. हा, पंजाबी लोक कसे करतात? बल्ले बल्ले. अशा पद्धतीने आपण बघा, आपण राहतो अहिराणी पट्टीत, जास्त करून आदिवासीचे मुलं आपल्याकडे येतात. आता माझ्या जोडीला एक आमच्या नवीन टीचर आलेले आहेत, शिक्षिका अमळनेरवरून आल्या आहेत. आधार कार्ड काढायचं होतं आणि त्या पोरगीला सांगायचं होतं की तुझा फोटो घेऊन ये, पासपोर्ट फोटो. आता त्यांची पद्धत अशी आहे, त्यांना काही शब्द समजत नाही. ती नेमकं तिकडून एम पी मधून आलेली, नवीनच कामाला आलेला तो गडी असल्यामुळे त्याचं पोरगं आमच्या शाळेत होतं, त्याला काही अहिराणी भाषा, मराठी भाषा जमत नव्हती. तर हा, मॅडम काय सांगतात, का गं म्हणे, उभी राहा, तू आज आंघोळ करून नाही आली. ती फक्त मॅडमकडे पाहते. मॅडम म्हणते, का हो, मी हिला येड्यासारखी बोलते, नुसती तिच्याकडे पाहते. म्हटलं, मॅडम, तिने मुंडी हलवली. काय केलं तिने? ते जास्त करून बोलत नाही. तिला मॅडमांनी विचारलं, काय तू आंघोळ करून नाही आली? तिला आंघोळ पण नाही समजली. मी गेलो तिच्याजवळ, ऐ पुरा, हुंगी नी करी आवे? ती, नी सर. म्हटलं, का? पाणी नी होय. का बरं पाणी नी होय? तर लाईट आलेली नव्हती म्हणून तिथं पाणी आलेलं नव्हतं. हुंगी करी नी आवे. मॅडम म्हटलं, तुम्ही सांगितलं उद्या तो फोटो घेऊन ये, तिने फोटो काही आणला नाही. तुम्ही जर बोलले असता तारा फोटो लीन आवसे, तर ती फोटो घेऊन आली असती. म्हणजे त्यांना बोलताना आता त्यात ते झालं. तर आपल्याकडे भिला वस्तीचे लोक पण येतात. एखाद्या वेळेस ते मुलं जास्त करून शाळेत येत नाही. शाळेत येत नाही, मग आपण काय करतो? आपण त्यांच्या गल्लीत जातो. आपण सांगतो, मावशी, सीमा आलेली नाही, मावशी, गणेश आलेला नाही आहे. आणा सर, त्याला सांग मी, पण तो नाही आहे. आणि ते काय करतात, तपकीर असते, तपकीर लावत असतात आणि बोलतात. तेवढ्यात दुसरी आजी येते, ती काय, ना हे मास्तरसला काही काम ना, त्यासला पगार भेटना ना, म्हणून येते. आणि आपला पोरं काय सर, उणा उकी तर जाय, नाही तर आपला जावते होते फिरत्या. अशा पद्धतीने ते बोलतात. तसेच आदिवासी शाळेत जर गेले, सरांचं एक पावरी भाषेवर खूप चांगल्या पद्धतीचं प्रभुत्व आहे. तर आपण एक आदिवासी शाळा आणि ते आदिवासी पोरं येतात, त्या टायमाला जर आपल्याला त्यांना बोलायचं असलं